Ramdas Kadam यांनी Ravindra Chavan यांच्यावरती टीका केलेली आहे. चमकोगिरी नको, कामं करा, Ramdas Kadam यांनी Ravindra Chavan यांना सुनावलंय. गेली चौदा वर्ष झाली तरी मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झाली आहे आणि महामार्गाचं काम पूर्ण झालेलं नाही. गणेशोत्सव जवळ आला तरी मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवले गेले नाहीत. सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा असं म्हणत Ramdas Kadam यांनी Ravindra Chavan यांना टोला लगावलेला आहे.
फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊ कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघवत नाही.
त्या खात्याची काय हाल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कशा पद्धतीनं गड्डे पडले रस्त्यावर, कशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये रस्त्यासाठी पैसे नाही, पांधन रस्त्यासाठी या राज्य शासनाने पैसे दिले नाही. त्याच्यामुळे जे रामदासजी कदम बोलले खरी गोष्ट आहे, त्यांचा त्यांचाच नाही अर्ध्यापेक्षा जास्ती मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे.
त्यांच्या आशीर्वादामुळेच काम करतोय असं मला वाटतं.
राम अ, कदमांनी एक विधान केलं आहे, राजीनामा देण्यात राजीनामा.
खरं तर आज रक्षाबंधन आहे आणि अशा लोकांच्या स्टेटमेंटवरती बोलणं हे योग्य नाही असं माझ्यासारख्या महायुतीतल्या कार्यकर्त्याला वाटतं.
Thank you. Thank you. Thank you sir.